नमस्कार, मी Chaitali Rahul Raje Bhosale from iCan Training Institute. आज आपण प्रश्नमंजुषेचे तिसऱ्या फेरीला सुरुवात करणार आहोत. तर या तिसऱ्या फेरीमध्ये iCan training इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. त्यामध्ये टीम भगतसिंगमध्ये आहेत. पूर्ण नाव सांगा तुमचं.
Ayush Ganesh Jadhav. Parth Sachin Gadge.
Okay, very good. आणि चंद्रशेखर आझाद टीममधील सहभागी विद्यार्थी आहेत.
Rudra Parag Bhujbal.
Ajinkya Sachin Khole.
Okay, very good. चला तर आता आपण प्रश्नमंजुषेला सुरुवात करूया. तर तिसऱ्या राऊंडमधील आपला पहिला प्रश्न आहे, नोव्हेंबर महिन्यात कोणत्या दिवशी गुरुचा दिवस साजरा केला जातो?
15 जानेवारी, नोव्हेंबर.
चूक आहे, सॉरी, उत्तर चूक आहे. आता या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते उत्तर 24 नोव्हेंबर असं आहे. ओके, पुढचा प्रश्न जो आहे तो पुढचा प्रश्न बघा, नीट ऐका आणि नंतर बझर दाबा. गुरुमुखी लिपीचा शोध कोणी लावला?
Guru Angad Dev.
Very good, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, जन्माच्या वेळी मानवी शरीरात किती हाडे असतात?
300.
300, बरोबर आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती?
Ganga.
Very good. भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? माझा प्रश्न पूर्ण ऐकून घेतला नाही आहे तुम्ही, पूर्ण प्रश्न ऐकून घ्या, त्यामुळे याचे मार्क्स तुमच्या दोघांनाही दिले जाणार नाहीत. उत्तर देण्याची संधी दिली जाईल परंतु मार्क्स दिले जाणार नाहीत. सांगा,
अब्दुल कलाम.
तुमचं उत्तर काय होतं?
Abdul Kalam.
Doctor.
Okay, very good. उत्तर तुम्हाला येत होतं, पण प्रश्न न ऐकून घेतल्यामुळे तुमचे मार्क्स जे आहेत ते इथं कट झालेले आहेत. पुढचा प्रश्न, पृथ्वीवरील ऊर्जा मिळण्याचा मुख्य स्रोत कोणता?
सूर्य.
सत्रिया शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे?
आसाम.
Very good. पुढचा प्रश्न आहे, कुंभमेळ्याशी संबंधित नद्या कोणत्या आहेत?
हो.
सरस्वती, यमुना आणि गंगा.
व्हेरी गुड, बरोबर. पुढचा प्रश्न बघा, 2025 सालीचा कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरण्यात येणार आहे?
पूर्ण प्रश्न ऐकून घेतलेला नाही आहे, तुम्हाला उत्तर येते याचं?
अलाहाबाद.
बरोबर आहे. ओके, अलाहाबादमध्ये प्रयागराज. ओके, पुढचा प्रश्न आहे, कोणते भारतीय शहर पिंक सिटी म्हणून ओळखले जाते?
Jaipur.
Very good. संगणकाचे जनक म्हणून कोण ओळखले जाते?
Charles Babbage.
Very good. हाडे आणि दातांच्या निर्मितीसाठी कोणते मूलतत्व आवश्यक आहे?
Calcium.
Very good. Eiffel Tower कोणत्या शहरात आहे?
New York.
France. Paris.
Very good, Paris. पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाचा विचार करता भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो?
8.
सॉरी, चुकलं आहे.
सातवा.
व्हेरी गुड, बरोबर आहे. भारतातील किती राज्यातून कर्कवृत्त जाते?
8.
8.
Very good. पुढचा प्रश्न आहे 16वा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या भारताच्या कोणत्या अनुसूचित जमातीशी संबंधित आहेत? हां,
गोंड.
चुकलं आहे उत्तर. तुम्हाला येते संताल, बरोबर आहे.
संथाल.
ओके. संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली?
तू आहेस ना? हां, 26 जानेवारी 1949.
संविधान सभेची पहिली बैठक.
1945.
नाही. येते उत्तर?
26 जानेवारी 1950.
नाही. ओके, मी सांगू? 9 डिसेंबर 1946. ओके. पुढचा 18वा प्रश्न आहे, संविधान सभेत उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला?
पंडित जवाहरलाल नेहरू.
बरोबर आहे. पुढचा 19 नंबरचा प्रश्न, भारतीय संविधान सभेत किती महिला सदस्य होत्या?
74.
नाही.
22.
येते? नाही, चूक. आता सॉरी, नाही,
73.
70.
सॉरी, चूक आहे. उत्तर सांगू? 15. आपल्याला काय विचारलेलं आहे? महिला विचारलं आहे. महिला सदस्य किती होत्या? तर भारतीय संविधान सभेत 15 महिला सदस्य होत्या. ओके. पुढचा 20 नंबरचा प्रश्न, पहिल्या लोकसभेत किती महिला निवडून आल्या?
74.
नाही.
73.
नाही. ओके, नाही.
15.
तर याचं उत्तर आहे 22. ओके. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या संरक्षण दलाचे सर्वोच्च कमांडर कोण असतात?
Admiral, sorry, general.
General.
नाही नाही, राष्ट्रपती.
नाही, राष्ट्रपती. हां.
बरोबर आहे उत्तर. भारतीय संविधानाचे जनक कोणास म्हणतात?
Doctor Baba B R.
B R Ambedkar.
Ambedkar.
Okay, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा, बाबासाहेब आंबेडकर.
ओके. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संघाची स्थापना कशासाठी झाली?
भारतीय संघाची स्थापना.
ठीक आहे, बघा उत्तर आहे महायुद्धे थांबवण्यासाठी. ओके. पुढचा प्रश्न आहे, सार्कचे स्थायी सचिवालय कोठे आहे?
जकार्ता.
कुठे?
जकार्ता.
जकार्ता.
नाही, चूक आहे.
काठमांडू.
नाही.
सारखंच ना.
ढाका.
Very good. हां, ढाका. उत्तर बरोबर आहे. सार्कचे स्थायी सचिवालय ढाका येथे आहे. पुढचा प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेत किती अस्थायी सदस्य असतात?
5.
चूक आहे.
14.
चूक आहे.
10.
ओके, बरोबर आहे. IMF चे पूर्ण रूप काय?
आंतरराष्ट्रीय नाणेनिधी.
ओके, ठीक आहे, बरोबर आहे. जागतिक नाणेनिधी किंवा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. भारताचे राष्ट्रीय गीत कोणते?
राष्ट्रीय गीत वंदे मातरम.
Very good. बरं, पुढचा प्रश्न 28 नंबरचा प्रश्न बघा, जैन धर्माच्या धर्मग्रंथांना काय म्हणतात?
आगम.
व्हेरी गुड, बरोबर आहे उत्तर. पुढचा प्रश्न 29 नंबरचा, भारतीय स्थलसेनेचे प्रशिक्षण कमांड कोठे आहे?
लखनौ.
Very good. पुढचा प्रश्न आहे, गुरु शिखर कोणत्या पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे?
अरावली.
Aravalli.
Aravalli. Okay, very good. पुढचा, जर्मन गोवर कोणत्या सूक्ष्मजीवांमुळे होतो? याचं ॲन्सर दोन्हीही टीमला येत नाही आहे. याचं उत्तर आहे रुबेला. 33 नंबरचा प्रश्न, कोळशाच्या कोणत्या प्रकारात कार्बनचे प्रमाण सर्वाधिक असते?
अँथ्रासाईड.
व्हेरी गुड, बरोबर आहे. पुढचा प्रश्न, सर्वोच्च भारतीय साहित्य पुरस्कार कोणता?
ज्ञानपीठ पुरस्कार.
Very good. Midnight children हे प्रसिद्ध कार्य कोणाचे आहे?
सलमान रश्दी.
सलमान रशीदी, बरोबर.
रश्दी.
पुढचा प्रश्न, भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान कोणता?
Bharat Ratna.
Very good. Things to Leave Behind या कादंबरीसाठी सुशीला देवी साहित्य पुरस्कार कोणाला मिळाला आहे?
अरुंधती रॉय.
तुम्हाला येते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे राम सुरी. पुढचा प्रश्न 38 नंबरचा, समुद्र व जमिनीवरील जलप्रवाहास काय म्हणतात?
जलचक्र.
Very good. द्रवाचे पृष्ठीय क्षेत्रफळ वाढल्यास बाष्पीभवन वाढेल की कमी होईल?
कमी होईल.
वाढेल.
वाढेल.
<laughs> आता यांनी कमी सांगितलं म्हणून तुम्ही वाढेल सांगितलं. उत्तर बरोबर आहे, वाढेल. पुढचा प्रश्न बघा, श्रीरामांना किती आई होत्या? हां, 3.
3. कौशल्या, कुंती आणि कैकई.
सॉरी, चुकलेलं आहे, त्याच्यातलं एक उत्तर तुमचं चुकलेलं आहे. तुम्ही?
कौशल्या, सुमित्रा आणि कैकई.
ओके, व्हेरी गुड, बरोबर. त्यामुळे हा प्रश्नाचे गुण जे आहेत ते चंद्रशेखर आझाद टीमला देण्यात येतील. पुढचा प्रश्न जो आहे तो पुढचा प्रश्न बघा, श्रीराम व सीता यांचा विवाह कोठे झाला?
जनकपूर.
जनकपूर.
व्हेरी गुड, बरोबर आहे.
वाचा ना मध्ये मध्ये.
भारताच्या राष्ट्रीय प्राण्याचे वैज्ञानिक नाव काय?
Panthera tigris.
बरोबर. पुढचा आहे, तापमानाचे SI unit काय आहे?
Celsius.
येते Kelvin, बरोबर आहे.
Kelvin.
<laughs> शरीराच्या सर्व भागातून कार्बन डायऑक्साईड समृद्ध रक्त हृदयाकडे परत नेणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात?
धमन्या.
ओके, अजून काय म्हटलं जातं त्याला?
केशिका.
अजून काय म्हटलं?
शिरा.
शिरा, बरोबर आहे. पुढचा बघा, वातावरणीय दाब मोजण्यासाठी कशाचा याचे दोघांनाही उत्तर दिले जाणार नाही. माझा पूर्ण प्रश्न तुम्ही ऐकलाच नाही आहे तर तुम्हाला उत्तर कसं समजणार आहे? त्यामुळे पूर्ण प्रश्न ऐका, नाहीतर दोघांपैकी एकालाही गुण दिले जाणार नाहीत. वातावरणीय दाब मोजण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो?
बॅरोमीटर.
बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पहिली वैयक्तिक सत्याग्रही म्हणून कोणास ओळखले जाते?
सावित्रीबाई फुले.
नाही.
Annie Besant.
नाही.
Sarojini Naidu.
नाही. याचं उत्तर आहे विनोबा भावे. ओके. पुढचा 47 नंबरचा प्रश्न आहे बघा. त्यामुळे आता पुढचे प्रश्न नीट लक्ष देऊन ऐका आणि उत्तर द्या. याच्यावरती तुमचा जे आहे ते कोण विजयी होणार आणि कोण पराजय होणार, कोणाचा पराजय होणार हे. ओके. पुढचा प्रश्न बघा, भारतात वयाची किती वर्ष पूर्ण करणाऱ्या स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार आहे?
18.
व्हेरी गुड, बरोबर आहे. भारतातील कोणत्या राज्यात साक्षरतेचे प्रमाण जास्त आहे?
केरळ.
केरळ, बरोबर. पुढचा 49 नंबरचा क्वेश्चन, ऑलिम्पिकचे शताब्दी वर्ष कोणते?
1896.
हां बोला.
1996.
व्हेरी गुड, बरोबर आहे. अन्नाचे परीक्षण करताना हिमकिरण काय करतात? हिमकिरण काय करतात? येतंय प्रश्नाचं उत्तर?
सूक्ष्म वाढ थांबवतात.
बरोबर आहे. सूक्ष्म वाढ, सूक्ष्म जीवांची, सूक्ष्म वाढ नाही, सूक्ष्म जीवांची जी वाढ आहे ती वाढ रोखून ठेवतात, म्हणजेच ती थांबवतात. ओके. अशा प्रकारे आपला आजचा प्रश्नमंजुषेचा जो तिसरा राऊंड आहे तो तिसरा राऊंड इथे समाप्त झालेला आहे. आणि सर्वात शेवटी आपण आता विजयी टीम कोणती आहे हे पाहणार आहोत. आजच्या तिसऱ्या फेरीची विजयी टीम जी आहे ती भगतसिंग टीम आहे. अभिनंदन भगतसिंग टीम. भगतसिंग टीमचे टाळ्या वाजून अभिनंदन करूया. ओके. आणि चंद्रशेखर आझाद टीम, तुम्ही ही छान उत्तरं सांगितली. अशीच तयारी करा म्हणजे यश तुम्हाला मिळेल. आपण नेक्स्ट राऊंडसाठी तुम्हाला परत संधी देऊया. ओके. तर अशा प्रकारे आजचा आपला हा तिसरा राऊंड जो आहे, तिसरी फेरी जी आहे ती येथे समाप्त झालेली आहे. धन्यवाद.